ग्रामीण भागातील विविध रस्त्यांच्या भूमिपूजनानंतर सायंकाळी सिन्नर शहरातील विविध प्रभागांमधील अंतर्गत रस्ते आदींचे भूमिपूजन कार्यक्रम आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. तसेच शहरातील प्रशासकीय इमारत, फर्निचर व अनुषंगिक कामाचा शुभारंभ देखील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाला. सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत सिन्नर शहरात नगर परिषद हद्दीत 16 कामांसाठी तब्बल 2,81,32,000चा निधी जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीने मंजूर झाले असून प्रभाग क्रमांक 1, 8, 9, 12 मध्ये पाईप गटार करणे, रस्ता खडीकरण, डांबरीकरण करणे आदी विविध 16 कामे करण्यात येणार आहे. त्यातील बहुतेक कामांचे भूमिपूजन आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले असून सर्वात महत्त्वाचे मानले जाणारे प्रशासकीय इमारत, फर्निचर व अनुषंगिक कामासाठी निधी प्राप्त झाला असल्याने येत्या 4-6 महिन्यात हा संपूर्ण परिसर शासकीय झोन म्हणून विकसित होणार आहे. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील विविध कामांचे भूमिपूजन करण्यात आले. प्रशासकीय इमारत, फर्निचर व इतर अनुषंगिक कामांच्या भूमिपूजनावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, शशिकांत गाडे, मेहमूद दारुवाला, विरोधी पक्ष गटनेते नामदेव लोंढे, नगरसेवक संतोष शिंदे, मल्लू पाबळे, सुहास गोजरे, वासंती देशमुख, शीतल कानडी, मालती भोळे, अलका बोडके, प्रीती वायचळे, गीता वरंदळ, मनीषा माळी, पंकज जाधव, हरिभाऊ वरंदळ, कृष्णा कासार, प्रशांत सोनवणे, अनिल वराडे, प्रशांत रायते, बाळासाहेब उगले, किरण गोजरे, योगेश घोटेकर, चंद्रकांत वरंदळ, सुनील नाईक, सुदाम बोडके, प्रभाकर हारक आदींसह कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
साहेबांचं काम आपल्याला माहिती आहे की सौ सोनार की एक लवार की. साहेब जर कामाच्या मागे लागले तर साहेब कामाचा एवढा पिछा करतात, एवढा फॉलोअप करतात की ते कुठलंही काम असेल ते काम झाल्याशिवाय ते शांत राहत नाही. गेल्या 1.5 वर्षामध्ये आपल्या देशातच नव्हे संपूर्ण जगामध्ये या कोविडनं हाहाकार माजवलेला आहे. आपलं महाविकास आघाडी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं, साहेबांनी सूत्रे हातात घेतली, कामं सुरू करायची आणि कोविड चालू झालं. कोविड चालू झाल्यामुळं आपल्याला माहिती आहे की गेल्या 1.5 वर्षामध्ये जेवढी कामं करायला पाहिजे तेवढे कामं करता आले नाही. पण अशाही परिस्थितीमध्ये साहेब थांबले नाही आणि साहेबच नाही, आपल्या पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय टोपे साहेब असतील, ही सर्वच मंडळी आपण बघतोय की ह्या महामारीमध्ये आज आपण बघतोय की तरुण तरुण पोरं घराच्या बाहेर पडायला घाबरतात, घराच्या बाहेर निघत नाही. आज या महामारीमुळं आपल्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेले. आपल्या नांदूरमध्ये एकाच कुटुंबातली 6-6 माणसं गेलेली. एवढी भयान परिस्थिती आहे की भाऊ भावाच्या मौतीला उपस्थित राहत नाही, मुलगा बापाच्या मौतीला उपस्थित राहत नाही, बहीण भावाच्या मौतीला उपस्थित राहत नाही. एवढ्या भयान परिस्थितीमध्ये आपले नेते थांबले नाही, सतत पायाला भिंगरी लावल्यासारखे सतत फिरतात. आदरणीय पवार साहेब वयाच्या 80व्या वर्षी, मला वाटतं गेल्या वर्षा 1.5 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर प्रसंग आले असेल, गारपीट झाली असेल, अतिवृष्टी झाली असेल, पवार साहेब धावून आले. पवार साहेबांची मोजून 5 चक्कर नाशिकमध्ये झालेले, 5 चक्कर ह्या 1.5 वर्षामध्ये. हे सिन्नर तालुक्यामध्ये पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, साहेबांचं ते फार मोठं स्वप्न आहे. आता साहेब त्याच्या पाठीशी लागलेले, आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी 100 कोटीची पाण्याची योजना सिन्नरसाठी पिण्यासाठी ही साहेबांनीच या ठिकाणी आणलेली होती. मागच्या साहेबांच्या काळामध्ये पाईप येऊन पडले होते, सर्व योजना 80% झालेली होती, पण मागच्या 5 वर्षे फक्त पाईप चारीमध्ये टाकायचे, जोडायचे आणि या ठिकाणी पाणी आणायचं, ते पण आलं नाही. शेवटी ते साहेबांच्याच हस्ते येणार होतं आणि साहेब आल्यानंतरच सिन्नरमध्ये पाणी आलं. साहेबांनी आता पिण्याच्या पाण्याचे मला वाटतं सर्व तालुक्याचे प्रश्न जवळजवळ मिटवले, परंतु आता साहेब शेतीच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे. आणि तुमचं जे स्वप्न आहे की कडवाचं खालून पाणी उचलून या देवनदीच्या खोऱ्यात टाकायचं, मला वाटतं आता तुम्ही त्याचा पाठपुरावा करायला सुरुवात करा आणि लवकरात लवकर या तालुक्याला सुजलाम सुफलाम करा.
जवळपास 5 वर्ष आपण या इमारतीला, प्रशासकीय इमारतीला पूर्ण करून झाली, परंतु दुर्दैवानं ती इमारत ज्या अवस्थेमध्ये होती त्याच अवस्थेमध्ये आज तागायत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. मधल्या काळामध्ये काम अपूर्ण असताना नाईलाजास्तव या ठिकाणी शासकीय कार्यालय आपण काही ठिकाणी सुरू केली, परंतु त्याही शासकीय कार्यालयामध्ये व्यवस्थित किंवा या ठिकाणी त्यांना बसण्याइतपत या ठिकाणी फर्निचरची उपलब्धता नव्हती. इमारतीचं फर्निचरचं काम अपूर्ण आहे, इमारतीचं आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण या ठिकाणी अपूर्ण आहे.
अशा परिस्थितीमध्ये त्या त्या शासकीय कार्यालयाने या इमारतीचा काही भागामध्ये ताबा घेतलेला आहे, काही भाग तसाच पडलेला आहे, काहीमध्ये या ठिकाणी अजूनही इलेक्ट्रॉनिक मशीन आपल्या या ठिकाणी निवडणुकीचे सीलबंद आहेत. त्यामुळे या इमारतीला एवढी सगळी मोठी इमारत उभी करून महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय इमारती अनेक तालुक्यामध्ये उभ्या राहिल्या, त्यामध्ये सर्वाधिक चांगली प्रशासकीय इमारत आपली सिन्नरची आहे. आपल्या या प्रशासकीय इमारतीचे अनेक लोकांनी प्लॅन, एस्टिमेट, फोटो काढून नेलेले आहेत आणि आपल्यासारख्या प्रशासकीय इमारती करण्याचा त्यांचा मानस आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये त्याचं कुठल्याही प्रकारचं जे काही यथावकाश, जे काही संगोपन व्हायला पाहिजे होतं, त्याचा जो गाजावाजा व्हायला पाहिजे होता, तो मात्र या ठिकाणी दुर्दैवाने 5 वर्षामध्ये होऊ शकला नाही. परंतु सुदैवानं राज्यामध्ये आपल्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने मला पुन्हा एकदा या तालुक्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि जे काही अपूर्ण काम माझ्या काळात राहून गेलं होतं ते पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी ही माझीच होती. त्यामुळे मी युद्ध पातळीवर या कामाला सुरुवात केली. प्रामुख्याने पहिले एक की कोविड जेव्हा सुरू झालं तेव्हा कोविडच्या माध्यमातून या तालुक्यामधल्या जनतेला आरोग्याच्या सुविधा निर्माण करणं हे अत्यंत आवश्यक होतं. दुर्दैवानं अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर उभा असलेलं एकही तालुका नाही जिथं दवाखाना तयार आहे परंतु तिथं सुविधा नाही. आपल्याकडे दवाखाना तयार आहे, उद्घाटन होईल तेव्हा होईल, परंतु आपण या तालुक्यातल्या नागरिकांना, या शहरातल्या नागरिकांना आरोग्याच्या सुविधा तात्काळ उपलब्ध करून दिल्या पाहिजे. या जाणीवेतून सरकारचा पैसा येईल तेव्हा होईल, सरकारचा निधी मिळेल तेव्हा मिळेल, परंतु तोपर्यंत आपण मात्र या ठिकाणी ज्या काही गरजा नागरिकांच्या आहेत, ज्या काही रुग्णांच्या गरजा आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजे. आणि म्हणून अनेक दानशूर व्यक्तींनी, संस्थांनी, अनेक कंपन्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि आपण अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये चांगली सेवा देण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो. चांगला दवाखाना या ठिकाणी आपण उभा केला. आजही नाशिक जिल्ह्यामध्ये आपलं एवढं चांगलं काम नाशिक जिल्ह्यात कोणालाच करता आलं नाही, कोणाकडे एवढं सुविधा पण नाही. त्यामुळे दवाखान्याचे जे काय आपण 5 वर्षापूर्वी मुहूर्त मिळवली होती तो दवाखाना वेळेवर या ठिकाणी आपल्या सगळ्या नागरिकांच्या कामाला आलेला आहे. त्या दवाखान्याचे उद्घाटन बाकी आहे, या इमारतीचे उद्घाटन बाकी आहे, परंतु या सगळ्या तात्काळ आपल्या पुढे असलेल्या ज्या गरजा आहेत त्या पहिल्या पूर्ण करू. उद्घाटन राजकीय दृष्ट्या यथावकाश होईल तेव्हा होईल, उद्घाटन फार मोठी गोष्ट नाही आहे, परंतु गरजा पूर्ण होणे ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हे कार्यालय आणि दवाखाना दोन्ही जरी कार्यरत झाल्या असल्या तरी सुद्धा अर्धवट स्थितीमधले जी कामं आहेत ती आपण एवढ्या 4-6 महिन्यामध्ये तात्काळ पुरी करून नंतर यथावकाश राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना बोलावून या ठिकाणी या सर्व इमारतीचं यथोचित असं या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. त्यामध्ये पोलीस स्टेशनच्या दोन्ही पोलीस स्टेशनच्या इमारतीचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे, ते सुद्धा एवढ्या 7-8 महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. नवीन इमारत राहणार आहे. म्हणजे जी कसूर या ठिकाणी माझी मागच्या काळामध्ये राहिली होती फक्त पोलीस स्टेशनच्या इमारती शिल्लक राहिल्या होत्या, त्याही निवडून आल्या आल्या मी या ठिकाणी त्याच्या मागे लागलो आणि दादांनीच, अजितदादांनी, उपमुख्यमंत्र्यांनीच विशेष बाब म्हणून पोलीस हाऊसिंग मधून या दोन्ही इमारतीचं या ठिकाणी काम मंजूर करून दिलं. त्याचं टेंडर काढलं, त्याचं वर्क ऑर्डर गेले आणि काम जवळपास सुरू आहे. जवळपास पहिल्या मजल्यापर्यंत त्याचं काम गेलेलं आहे. म्हणजे आणखी 4-6 महिन्यामध्ये ती इमारत पूर्ण होईल आणि तिचंही उद्घाटन आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळे पोलीस ज्या काही दोन्ही पोलीस स्टेशनच्या इमारती आहेत नव्याने, त्या दोन्ही पोलीस स्टेशनच्या इमारतीचं उद्घाटन करावं लागेल, या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन करावं लागेल, दवाखान्याचं उद्घाटन करावं लागेल. याची भूमिपूजन आपण आपल्याच काळात केलेली आहे. परंतु ते होत असताना इमारती परिपूर्ण झाल्या पाहिजे, तिथल्या गरजा परिपूर्ण झाल्या पाहिजे, तर त्या उद्घाटनाला अर्थ आहे. अर्धवट कामामध्ये राजकीय दृष्ट्या उद्घाटन करणं हे माझ्या स्वभावामध्ये बसत नाही, मला ते पटत नाही. त्यामुळे ही पूर्ण कामं करून घेऊ आणि मग आपण यथावकाश त्याचं उद्घाटन करू. परंतु आता या परिसराला, या प्रशासकीय इमारतीला जो जवळपास 1-1.5 कोटीचा निधी कमी पडला होता तो निधी आपण या ठिकाणी प्राप्त करून घेतला आहे. आणखी निधीची आवश्यकता आहे. खरं प्रशासकीय इमारत किंवा शासकीय कुठल्याही इमारतीला पोर्च असणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे तहसीलदार कचेरीला एक मोठा पोर्च आहे, त्यामुळे याला एक पोर्च आपल्याला पुढे घ्यावा लागणार आहे. त्याचा निधी मी लवकरात लवकर उपलब्ध करून घेतो, तेही काम करतो आणि ही इमारत परिपूर्ण आपल्याला त्या कुठल्याही प्रकारची या ठिकाणी त्यामध्ये अडचण भासणार नाही, कुठल्याही प्रकारची कमतरता दिसणार नाही. अशा प्रकारची परिपूर्ण इमारत, प्रशासकीय इमारत या सिन्नरची आपली पूर्ण झालेली असेल. 6 महिन्यामध्ये हे काम भोसले साहेब पूर्ण करा, अतिशय उत्कृष्ट काम झालं पाहिजे. याची उंची वाढवा आणि त्या बाजूने मला पूर्णपणे झाडे लागवड पहिली करा. आता तुम्ही कंपाऊंडचं वाद सुरू करण्याच्या बरोबरच झाडांची लगेच लागवड हातात घ्या आणि मोठी झाडं लावा ताबडतोब. कारण शेवटी आता या दिवसामध्ये काही वाटत नाही, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गाडी पार्किंग करणं सुद्धा भीती वाटते, कारण उन्हाच्या पूर्ण गाड्या तापतात. त्यामुळे झाडं या ठिकाणी जास्तीत जास्त लावावी. जास्त काही लॉन आपल्याला करणं शक्य नाही, कारण दिवसेंदिवस पार्किंगचा फार मोठा प्रश्न आहे. तहसील कचेरीमध्ये, प्रशासकीय इमारतीमध्ये एक माणूस जरी कामाला आला तर तो 4 चाकी गाडी घेऊन येतो आणि त्याची पार्किंगची व्यवस्था जर आपण करू शकलो नाही तर या ठिकाणी रहदारीची अडचण निर्माण होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला पार्किंगसाठी तहसील कचेरीच्या आवाजामध्ये जागा लागणार आहे. आणि रावसाहेब इथं बसलेत, रावसाहेब तहसील कचेरी आणि प्रशासकीय इमारत या दोघांचंही पार्किंग एकाच ठिकाणी घ्या, पार्किंग एकाच ठिकाणी ठेवा आणि कंपल्सरी गाड्या पार्किंग इथं लावल्याशिवाय त्यांनी आतमध्ये यायचं नाही. अशा प्रकारचा दंडक तुम्ही केला पाहिजे. गाडी अशी इकडे तिकडे कुठेही पार्किंग करताना दिसता कामा नये. इतकी शिस्त या सगळ्या नागरिकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये निर्माण झाली पाहिजे. त्याचे यथोचित चांगलं पार्किंग करा आणि पार्किंगचे शेड करायची वेळ आली त्याचं एस्टिमेट करा. आपण शेडला पण पैसे देऊ. पार्किंग शेड करा व्यवस्थित, जमलं तर पे अँड पार्क करा रावसाहेब, म्हणजे सिक्युरिटी राहील, मोटरसायकलला सिक्युरिटी, गाड्यांना सिक्युरिटी. उगीच गाडी लावली आणि त्यामध्ये कोणी काय आरसा चोरून नेला, अमकं चोरून नेलं, तमकं चोरून नेलं, असं होता कामा नये. त्यामुळे पे अँड पार्क करा आणि भरपूर पार्किंग या ठिकाणी व्यवस्थितपणे दिली गेली पाहिजे. शिवाय हा रस्ता पण मी युद्ध पातळीवरती हॅमपूरजी हा मागच्या सरकारच्या काळामध्ये, बीजेपीच्या सरकारच्या काळात हा रस्ता मंजूर झालेला आहे, परंतु हा रस्ता त्यांनी साधा करायचा ठरवला होता. मी निवडून आल्या आल्या पहिली मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं की हा संपूर्ण या मार्केट कमिटीपासून त्या सिन्नरच्या याच्यापासून तर सिन्नर शहरामध्ये हा रस्ता कॉन्क्रिटीकरणच झाला पाहिजे, त्याशिवाय मी करू देणार नाही. त्यामुळे त्यांनी आता दोन्ही बाजूंना कॉन्क्रिटीकरणाच्या गटारी घेतलेल्या आहेत, गटारीचं काम पूर्ण झालेलं आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची फाईल त्यांची मुंबईला पडलेली आहे. मागच्या आठवड्यात मी जाऊन आलो, त्यांना सांगितलं सेक्रेटरीना, देबडवार साहेब सेक्रेटरी आहेत आणि त्यांनी कबूल केलंय की मी तुम्हाला कॉन्क्रिटीकरणाला या ठिकाणी परवानगी देतो. त्यामुळे त्यांचा तो रस्ता पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण होईल. या रस्त्याचे जे काही मधले डिवायडर आहेत त्याच्यामध्ये लाईट चांगली लावली जातील आणि हा संपूर्ण परिसर शासकीय परिसर म्हणून आपला घोषित झाला असेल. कारण शेवटी सुदैवानं आपल्याकडे जागा भरपूर आहेत आणि या परिसरामध्ये आपली सगळी कामं, सगळी नगरपालिका, पंचायत समिती, त्याप्रमाणे दवाखाना, तहसीलदार कचेरी, प्रशासकीय इमारत, सगळी कामं एकाच ठिकाणी आल्यामुळे त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगलं लुक आणि एक चांगलं वातावरण या तालुक्यामध्ये निर्माण होणार आहे. इतर कुठल्याही तालुक्यामध्ये अशा प्रकारची सुविधा नाही. अनेक ठिकाणी तहसीलदार कचेरीला सुद्धा अजून जागा नाही आहेत. त्यामुळे आपण भाग्यवान आहोत. आपण पाठपुरावा करून सगळं मिळवलं, सगळं पदरात पडलं आणि नुसतं मिळवलं आणि पदरात पडलं नाही तर एक्सक्लुझिव्ह म्हणजे जे उत्कृष्टाच्या उत्कृष्ट जे असेल राज्यामध्ये ते आज आपण सिन्नरला या ठिकाणी उभं करू शकलो. त्यामुळे मला मनापासूनचा आनंद आहे आणि यामध्ये राहिलेलं काम आपण लवकरात लवकर पूर्ण करू. हे सिन्नर शहर, हा सिन्नर तालुका संपूर्ण सर्वांगाने सर्वार्थाने या ठिकाणी पूर्णतः या ठिकाणी आपल्याला विकसित झालेला दिसेल. चांगलं वातावरण, चांगलं काम, रस्ते, पाणी, वीज याचे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी एवढ्या 5 वर्षामध्ये मार्गी लावणार आहोत आणि चांगलं शहर, चांगला तालुका म्हणून नावारूपाला आपला आल्याशिवाय राहणार नाही. सुदैवानं आपल्या तालुक्यामध्ये फार मोठ्या घडामोडी घडत आहेत. संपूर्ण समृद्धी हायवे हा महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त एकटा सिन्नर तालुक्यामधून गेलाय आणि जवळपास सिन्नर विधानसभा मतदारसंघातून 98 किलोमीटरची लांबी या समृद्धी हायवेची आहे. समृद्धी हायवेच्यामुळे अनेक ठिकाणी काही अडचण निर्माण झाला, काही जमीन गेल्या आहेत, आपला इकडचे तिकडे जाण्याचे पाईपलाईनचे प्रश्न आहेत. काही जरी असलं तरी परंतु समृद्धी हायवेमुळे आपला जो काही गोंदियाजवळ जो मोठा जे आउटलेट आहे किंवा तिथून जे इनलेट आणि आउटलेट आपल्याला होणारे मोठा आयलँड आहे, तिथून आपल्याला इंटरनॅशनल लेवलला म्हणजे आपला सिन्नरचा भाजीपाला मुंबईला जाण्यासाठी, सिन्नरचा भाजीपाला नागपूरला जाण्यासाठी किंवा इतर कुठल्याही शहराला जोडण्यासाठी आपल्याला त्या समृद्धी हायवेचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. त्याचप्रमाणे आता सुरत आणि हैदराबाद हायवेची या ठिकाणी मोजणी सुरू झाली आहे, त्याचे काम एवढ्या 4-6 महिन्यामध्ये कदाचित सुरू होऊन जाईल. त्यामुळे तो एक मोठा रस्ता हैदराबादपर्यंत, इथून आपण खाली मारवाडीजवळ तिथं एक चौफुली आहे आणि मारवाडीला तुम्ही वरती चाललात की डायरेक्ट हैदराबादला तुम्हाला या ठिकाणी जाता येणार आहे, डायरेक्ट सुरतला जाता येणार आहे. मग सिन्नरवाल्यांना जग जवळ झालंय, सिन्नरवाल्यांना देश जवळ आलेला आहे. कोणत्याही शहरामध्ये इंटरनॅशनल मेट्रो सिटीमध्ये जाण्यासाठी आपण सर्वात जास्त जवळ आहोत, आपल्याला सर्वात जास्त सुविधा उपलब्ध आहेत. सिन्नर शिर्डी रस्त्याचं 4 लेनिंगचं काम सुरू आहे, रेल्वेचे काम या ठिकाणी पुढच्या 4-6 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे या सिन्नर शहरामध्ये रस्त्याचं दळणवळणाची फार मोठ्या प्रमाणात सुविधा आणि साधनं आपल्या तालुक्यात निर्माण होणार आहे. त्याचा भविष्य काळामध्ये त्याचा फार मोठा फायदा आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी बेरोजगार तरुणांना होणार आहे. कदाचित भविष्यामध्ये आणखी एक नवीन मोठं शहर या ठिकाणी निर्माण करण्याची या ठिकाणी गरज निर्माण होईल आणि त्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. आपल्याला आश्चर्य वाटायला नको, स्मार्ट सिटी म्हणून या सिन्नर तालुक्यामध्ये एक मोठी 2-4 हजार एकरामध्ये एक स्मार्ट सिटी माझी निर्माण करण्याची माझी इच्छा आहे. कदाचित ती पण लवकरात लवकर मार्गी लागेल. त्यासाठी जागेची या ठिकाणी मी या ठिकाणी चर्चा करतोय, कदाचित जागाही उपलब्ध होईल आणि मला वरच्या लेवलवरती बसून ते प्रश्न सोडवायचा आहे. सुट्टी पाणी या सिन्नर तालुक्याला, उद्योगाला आणि जमिनीला आपल्याला उपलब्ध करायची एक मोठं स्वप्न आहे. या सर्व गोष्टी जर आपल्याला मिळाल्या तर महाराष्ट्राच्या नकाशावर सिन्नर तालुका हा सर्वात विकसित झालेला तालुका दिसेल, सर्वात अग्रेसर असा तालुका दिसेल. अशा प्रकारचं चित्र भविष्य काळामध्ये आपल्याला निश्चितपणे बघायला मिळणार आहे आणि त्याची सुरुवात, त्याची नांदी आपण थोड्या थोड्या कामाने घेऊन आज सुरू केलेली आहे. कोविडमुळे आपण फार काही करू शकलो नाही 2 वर्षामध्ये, परंतु आता बऱ्यापैकी थोडं लाट जरा कमी झालेली आहे. परमेश्वर करो आणि तिसरी चौथी लाट जे काय चाललंय ते या ठिकाणी कुठल्या प्रकारचं आपल्यासमोर संकट येता कामा नये. परमेश्वर माझी प्रार्थना आहे की अशा प्रकारचे संकट आता दूर झाली पाहिजे आणि आता खऱ्या अर्थानं आपण विकासाच्या कामाला लागलं पाहिजे. त्यामुळे ते काम आपल्याला लवकरात लवकर सुरू करायचं आहे. मी तुम्हाला खात्री आणि विश्वास देतो की येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये ही सर्व कामं तुम्हाला यथोचित या ठिकाणी मार्गाने कामाला लागलेली दिसतील, या मार्गाने या ठिकाणी तिथपर्यंत गेलेली दिसतील आणि 5 वर्षामध्ये चित्र या तालुक्याचं बदललेलं दिसेल, हे तुम्हाला मी आश्वासनपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. आज अधिक वेळ घेणार नाही. आजचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, छोटा कार्यक्रम आहे, परंतु यामुळे या संपूर्ण परिसराचा कायापालट होणार आहे, जे चित्र बदलणार आहे. शेवटी घर किती सुंदर या ठिकाणी आपण निर्माण केलं, परंतु अंगणमध्ये जर घाण असेल, अंगण जर सुंदर नसेल तर त्या घराचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाहणाऱ्याला किंवा जाणाऱ्या पाहुण्याला त्याचा काही त्याच्यामध्ये रस वाटत नाही आणि त्या घरमालकाला समाधान मिळत नाही. त्यामुळे हा परिसर रम्य होणं ही काळाची गरज होती. आता हा परिसर अतिशय चांगला रम्य होईल आणि अतिशय चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या दर्जामध्ये होईल अशी अपेक्षा भोसले साहेब मी तुमच्याकडनं करतो. कुठल्याही कामामध्ये तडजोड करू नका, कामाची क्वालिटी दर्जा हा राहायला गेला पाहिजे, कारण या ठिकाणी येणारे लाखो लोक आहेत, ते या ठिकाणी येतात. रोज कमीत कमी 5-5, 10-10 हजार लोक या शासकीय इमारतीमध्ये कामाला येतात. त्यांनी कुठल्याही प्रकारे आपल्याकडे या कामामध्ये कसूर झाल्याचं या ठिकाणी चर्चा करता कामा नये. ती दखल आपण घ्यावी आणि चांगलं चांगलं काम या ठिकाणी आपल्या या सिन्नरच्या सेवेमध्ये आपण या ठिकाणी उभं करावं अशी अपेक्षा करतो.